मिळणार नाही मी विचारच करत होते दुसरी बाई ठेवण्याचा चला निघा काय कोणाला कोणी बाई आहे का ते कस दिसत ते मी असं बाईये आहे बाई आहे असं विचारलेलं बरं दिसत नाही आज बाई मिळालीच पाहिजे कळलं तुला किती कंट्रोल करते ती कळतंय का आई नवीन कपडे घेताना सुद्धा ती दहा वेळा ट्राय करते आणि मग घेते मला पहिल्या भेटीत निवडले ते चिडचिड आई उगा सुनेवर चिडचिड करू नको मग कुटुंबाची चिडचिड कणा दाखवू नकोस मग समाज चिडचिड देश चिडचिड आणि मग करतायत एकमेकांवर राग सगळे दाखवू का दाखवतो थांब दाखवतो ह्या हे ह्या कणा दिसायला लागलाय बाग खंगून खून तुमच्या भांडणांमुळे त्रास तुम्ही बायका एकमेकींना देणार पण बोलताना मात्र तुमचे सगळे त्रास असे पुल्लिंगी होतात तुम्हाला जर चावत का नाही हा घरात जो घुसतो तो उंदीरच का उंदरी का नाही अरे जुरळांना घाबरतात तुम्ही पण जुर म्हणजे ते जुर नपुसकलिंगी ह्याला पुल्लिंग स्त्रीलिंग नपुसकलिंग काहीच माहित नाहीये कसा ठेवणार तू बायकोला ताब्यात नाच गुम नाच गुम नाच गुम बायको विरुद्ध आई का बायको विरुद्ध पाय